पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला डी बी पथकाने मोटारसायकल चोराला अटक करून त्याच्याकडून एकूण सात चोरीच्या मोटारसायकली हस्तगत केल्याबाबत रोजी फिर्यादी प्रमोद रामकृष्ण नंदागवळी वय चोपन्न वर्षे राहणार गाझिक मस्जिदजवळ तारफेल अकोला यांनी पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला येथे जबानी रिपोर्ट दिला की दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे सव्वा नऊ ते साडेनऊ वाजता दरम्यान फिर्यादी यांनी त्यांचे पुतण्याचे नावावर असलेल्या लाल रंगाची यामाहा एफ झेड एस कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एच तीस बी एम झिरो आठ अडुसष्ट किंमत अंदाजे ऐंशी हजार रुपये ही जी महासेल समोर गांधी रोड अकोला येथे उभी करून कपडे खरेदी करण्यासाठी गेले असता कोणीतरी अज्ञात इसमाने सदरची मोटारसायकल चोरून नेली आहे. अशा रि फिर्यादीच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला येथे अपराध क्रमांक तीनशे अडतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन भार भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करून तपासात घेतला. सदर गुन्ह्याच्या तपासात पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला येथील डी बी पथकाने अज्ञात आरोपीचा शोध घेऊन व तांत्रिक तपास करून सदर गुन्ह्यात आरोपी नामे रोहित उमेश जावडे वय तेवीस वर्ष राहणार कैलास टेकडी सिंधी कॅम्प अकोला यास निष्पन्न करून सदर आरोपीकडून वरनमूद गुन्ह्यातील चोरी गेलेली यामाहा एफ झेड एस कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एच तीस बी एम झिरो आठ अडुसष्ट किंमत अंदाजे ऐंशी हजार रुपयांची ही जप्त करण्यात आली आहे. असे आरोपीकडून चोरीची इतर खालील वर्णनाचे मोटारसायकलही जप्त करण्यात आली आहे. स्प्लेंडर कंपनीची मोटारसायकल बनावट क्रमांक एम एच तीस यू सहासष्ट पंच्याहत्तर चेचिस क्रमांक झिरो तीन एम सोळा एफ चोवीस एकवीस व इंजिन क्रमांक झिरो तीन एम पंधरा ई चोवीस झिरो पंधरा किंमत अंदाजे तीस हजार रुपये. ॲक्टिवा कंपनीची मोटारसायकल बनावट क्रमांक एम एच तीस ए पी पस्तीस एकोणवीस चेचिस क्रमांक व इंजिन क्रमांक जे एफ एकवीस ई त्र्याण्णव बावीस एकसष्ट चार किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये. सुझुकी ॲक्सेस कंपनीची मोटारसायकल बनावट क्रमांक एम एच तीस बी एम पन्नास सोळा चेसिस क्रमांक M B eight D P eleven A A K eight B thirty one one two four व इंजिन क्रमांक A F twenty one fifty one eighty eight two one eight किंमत अंदाजे सत्तर हजार रुपये. एच एफ डिलक्स कंपनीची मोटारसायकल बनावट क्रमांक एम एच तीस ए एस ब्याण्णव पंच्याऐंशी चेसस क्रमांक M B L H S A अकरा ए टी एफ नऊ एल झिरो चौपन्न अडोतीस व इंजिन क्रमांक एच ए अकरा ई जे एफ नऊ एल वीस सहासष्ट पाच, किंमत अंदाजे चाळीस हजार रुपये. होंडा शाईन कंपनीची मोटारसायकल बनावट एम एच तीस ए यू त्रेचाळीस एकवीस, चेसिस क्रमांक एम ई चार जे सी पासष्ट एक के एफ टी तेरा चौसष्ट साठ व इंजिन क्रमांक जे सी पासष्ट ई टी झिरो एकोणवीस पंचावन्न झिरो आठ, किंमत अंदाजे सत्तर हजार रुपये. प्लेझर कंपनीची मोटारसायकल बनावट क्रमांक चेसिस क्रमांक झिरो सहा डी एक ए सी झिरो एक पंच्याऐंशी नऊ व इंजिन क्रमांक एम एच तीस वाय एकोणनव्वद चाळीस, किंमत अंदाजे तीस हजार रुपये. अशा इतर गुन्ह्यातील सहा चोरीच्या मोटारसायकली जप्त करण्यात आले. अशा प्रकारे सदर आरोपीकडून सात मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एकूण किंमत अंदाजे तीन लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हा मोटारसायकल मेकॅनिकचा काम करणारा असून तो मोटारसायकल चोरी करून त्याचे पार्ट बदलून टाकत असे व त्याचे पार्ट बदलून टाकत असे व त्यांना बनावट क्रमांक लावून त्याचा वापर करीत असे, ज्यामुळे वर नमूद मोटारसायकलची चेसिस क्रमांक व इंजिन क्रमांक यावरून त्यांचे मूळ मालक व दाखल असलेले गुन्ह्याची माहिती घेण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.